कोपरगाव नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 अनुषंगाने मान्यताप्राप्त राजकीय पक्ष, अपक्ष उमेदवारांना चिन्ह वाटप करण्यात आले असून निवडणुकीसंदर्भात अधिक माहिती निवडणूक निर्णय अधिकारी भारती सागरे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार महेश सावंत, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी दिली. SG न्यूजसाठी संतोष जाधव, कोपरगाव.
कोपरगाव नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने काल सर्व मान्यताप्राप्त राजकीय पक्ष आणि अपक्ष उमेदवारांना, आघाडीच्या उमेदवारांना चिन्ह वाटप करण्यात आलेलं आहे. राष्ट्रीय पक्षांना किंवा नोंदणीकृत राजकीय पक्षांना त्यांचे चिन्ह अलॉट करण्यात आलेले आहेत. अपक्षांना देखील जवळपास सर्व अपक्षांना त्यांनी मागणी केल्याप्रमाणे चिन्हाचं वाटप झालेलं आहे आणि एकाच ठिकाणी फक्त चिन्हाची बदल करावा लागलेला आहे. डबल एकाच चिन्हासाठी दोघांची मागणी आल्यामुळं त्यात फर्स्ट प्रेफरन्सनं ज्या चिन्हाची मागणी केली होती त्या उमेदवाराला ते चिन्ह देण्यात आलेलं आहे. आता चिन्ह वाटपानंतर महत्त्वाचा टप्पा होतो, उमेदवारांचा प्रचार सुरू झालेला आहे. सर्व उमेदवार त्यांच्या त्यांच्या वार्डामध्ये प्रचारासाठी बिझी आहेत आणि त्या अनुषंगाने आपण जी काल कायदा सुव्यवस्थेबाबत आणि उमेदवारांना सर्वसाधारण सर्व उमेदवारांना ज्या सूचना द्यायच्या होत्या त्या अनुषंगाने निवडणूक निर्णय अधिकारी DYSP Amol Bharti साहेब, त्यानंतर माझे सहकारी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या सर्वांच्या समक्ष सर्व उमेदवार आणि राजकीय पक्षाचे प्रतिनिधी यांना आचारसंहितेच्या बाबतीतच्या सूचना, या दरम्यान प्रचार कसा करावा, प्रचाराची वेळ सकाळी 6 ते 10 कशी आहे, परवानग्या कोणत्या कोणत्या कुठं कुठं भेटणार आहेत, परवानगी प्रत्येक गोष्टीसाठी आवश्यक आहे, विदाऊट परवानगी कोणताही रॅली, सभा, जुलूस किंवा कोणतेही विदाऊट परवानगी कोणताही जमाव जमा न करण्याबाबतच्या सूचना देखील सर्वांना दिलेल्या आहेत. आज आता कर्मचाऱ्यांचं द्वितीय प्रशिक्षण आपण सुरू करतोय. दुपारी 2 वाजता कोकमठाणला ध्यानपीठला आपण तिथं हॉलमध्ये सर्व कर्मचाऱ्यांचं द्वितीय प्रशिक्षण घेणार आहोत आणि उद्या सर्व EVMचं सिलिंग सेटिंगचा, कमिशनिंगचा प्रोग्राम देखील आपण नियोजित केलेला आहे. आता निवडणुकीची तारीख एकदम जवळ आलेली आहे. सर्व उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी, सूचक यांना सूचना राहील की प्रचाराचा कालावधी हा 30 तारखेला संध्याकाळी 10 वाजेपर्यंतचाच आहे. संध्याकाळी 10 वाजल्यानंतर कोणताही प्रचार प्रसार, रॅली घेता येणार नाही आणि 1 तारीख आणि 2 तारखेला तर पूर्णतः प्रचार बंदच असणार आहे. त्यामुळं सर्व उमेदवारांनी काटेकोर आदर्श आचारसंहितेचं पालन या कालावधीत करावं. आतापर्यंतच्या सर्व टप्प्यामध्ये सर्वांनी अतिशय शांततेत आणि समजूतदारपणाने निवडणुकीच्या वातावरणाने, खेळीमेळीच्या वातावरणात पार पडलेलं आहे. तसंच सहकार्य इथून पुढे देखील अपेक्षित आहे. मतदानाच्या दिवशी आणि मतदानाच्या आदल्या दिवशीसाठीचा पुरेसा पोलीस बंदोबस्त, बाहेरून SRPच्या गाड्यांची मागणी, क्विक रिस्पॉन्स टीमची मागणी, या सर्व मागण्या पूर्ण झालेल्या आहेत आणि सर्व मतदान केंद्र हे CCTV कॅमेऱ्याच्या नजरेत असणार आहे. त्यामुळं कोणत्याही मतदारांनी, कोणत्याही उमेदवारांनी, कोणत्याही राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींनी कोणतीही अप्रिय अशी घटना अनुसरू नये, जेणेकरून पोलिसांना किंवा प्रशासनांना त्यांच्या विरुद्ध कारवाई करावी लागेल. त्यामुळं सर्वांना माझं हेच आवाहन राहील की ही निवडणूक शहराच्या विकासासाठीची आहे, शहराच्या भवितव्यासाठीची आहे आणि यासाठी चांगला उमेदवार आपल्याला निवडून द्यायचा आहे. त्यासाठी सर्व मतदारांना आमचं एक आवाहन राहील की आपण 2 तारखेला आपापल्या मतदान केंद्रावर जाऊन मतदान करावं आणि मतदानाच्या केल्याबद्दलचा जो शाईचा मार्क आहे आपल्या बोटावर लावून घ्यावा, शहराच्या विकासात आपण सहभाग घ्यावा. मतदान करताना प्रत्येक मतदाराला त्यांचं इपिक जे आहे, इलेक्ट्रॉल फोटो आयडेंटिटी कार्ड, हे ग्राह्य धरलं जाणारच आहे. त्यासोबत ज्याच्याकडं हे इपिक नसणार आहे, मतदान ओळखपत्र नसणार आहे, यांच्यासाठी निवडणूक आयोगाने इतर घालून दिलेले जे ओळखीचे पुरावे आहेत, जसं की आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, पासपोर्ट आहे, त्यानंतर फोटो असलेलं रेशन कार्ड आहे किंवा बाकीचे जे काही पुरावे ज्याच्यावर फोटो आहे आणि ते आयडेंटिफाईड आहेत, तर त्या ओळखपत्रांची देखील आपल्याला वापर त्या ठिकाणी केला जाईल, ते देखील स्वीकृत केले जातील.